पाच लाख आले तरी विकायचा नाही.
त्यांनी घर <laughs> बघा ते म्हणजे पाच लाख आले तरी विकायचं.
का तर त्यांनी माझं नाव महाराष्ट्रात केले.
कडक आहे, सोडा आलो.
बाहेर बाहेर गरज लावून एक्केचाळीस भरली.
कडक कडक धडक कडक. हे असं आहे आणि तो तसा आहे. नमस्कार मित्रांनो, बरेच लोक विचारत होता दोन दिवसापासून कुठं आहे. मित्रांनो, बोकड बघायला आलो होतो.
ते युट्यूब चॅनल तुम्ही काढताय
बोकड दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बोकड नाही, हे रेड आहे.
नाही, मला कसं काय नाही, मला म्हणलं काय म्हणलं
रेडाचं पिल्लू डायरेक्ट. हे याचा नाही नाद करायचा. बघा तुम्ही, हे हे यो डॉन वेगळा आहे, याचा काही विषय नाही. आणि हे बकरू पाहायला आलो होतो आपण, बोकड घ्यायचं आहे. बघू आता काय होतं काही नाही. बाकी बघू शकतो तुम्ही, यो रेड आहे, यो यो बोकड नाही. ही साईज बीज याची एकदम कडक धडक, नाद नाही करायचा. बाकी तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवतो मित्रांनो. आता सध्या बोकड बघायला आलो होतो, ते बघून घ्या. तेच आहे बोकड एकदम, काही विषय नाही. शेळ्या वगैरे पण दाखवतो तुम्हाला आणि काय होतं सांगतो नंतर. बाकी बघा, एका मिनिटात शेळ्या दाखवून देतो बिटलच्या. तर चला मित्रांनो, शेळ्या दाखवतो तुम्हाला आता दोनच्या. हे बघू शकता तुम्ही, ही आहे ही आहे बिटलची क्वालिटी. मित्रांनो, <coughs> आपली जर काठेवाडी बघितली तर काठेवाडीपेक्षा साईजनं सेमच येतील, काही एवढा फरक नाही आहे त्यांच्यामध्ये. उलटा काय काय काठेवाडी यांच्यापेक्षा जबर असतात. तुम्हाला पिल्लं वगैरे पण दाखवतो मी. हे बघू शकता. किती शेट या का हो? किती काठेवाडी हे बिटल किती म्हणलं का? शेळ्या किती?
काय पाठी होई
शेळ्या किती या? नाही नाही, या शेळ्या किती दुपट्या?
हिची का? ठीक आहे, हिची पाठी जास्ती
तसं नाही म्हणत मी. किती या पूर्ण किती
पर दिली का
किती आहे
म्हणजे
पूर्ण किती आहे त्या?
शेळ्या होई सहा चार शेळ्या आणि दोन पाठी.
हां, चार शेळ्या आहेत मित्रांनो आणि दोन बोकड आहे. बोकड दाखवतो मी तुम्हाला. बोकड नाही, ते रेडी आहे डायरेक्ट, विषय नाही. हे बघून घ्या. आणि ह्या दोन पाटी यांनी तयार केलेल्या आहेत. किती महिन्याची आहे पाटी? गाभण दिसत्या का हो? किती महिन्याची आहे पाटी? किती महिन्याची आहे त्या पाटी?
पाठीला एकीला अकरा महिने झाले, एकीला दहा महिने झाले.
बघा मित्रांनो, अकरा महिन्याचे आणि दहा महिन्याच्या आहे पाठी आहेत दोन.
पाठीची आहे ती माहिती की
मायलेकीत का?
नाही, ही नाही, ही नाही,
माईपेक्षा लेकी भारी बनवले मित्रांनो त्यांनी.
हे दोन माहिती की
जबरदस्त क्वालिटीचे पाठी बनवलेले आहेत. दात दाखवा त्यांचे,
हे दोन माहिती की. हां,
दात दाखवा.
पाट काय पाट नाही, पाट नाही.
हम्म
ठीक आहे, जुळली असेल जुळली.
आठ दात झालेली आहे मित्रांनो. ही पाठ नाही, ही पाठ, ही पाठीची दाता दाख.
हे बाय तिथे
हे मायलेकी मित्रांनो, ते म्हणताय मायलेकी. क्वालिटी मित्रांनो बिटलची, बिटलचा बोकड वगैरे बघायला आलो होतो. हिचे दात घ्या.
ह्याला ह्याला एक टिकला आहे का तिथे? इथं इथं इथे इथे टिकला आहे का?
हम्म हम्म
तुमच्या साईडला आहे.
ठीक आहे,
तिला सुद्धा आहे का इथं?
असू द्या असू द्या, काही अडचण नाही.
आहे का तिथं?
हम्म हम्म दात
हा दंत आहे.
आदत आहे अजून मित्रांनो. पहा काय खतरनाक आहे.
काय लबाड सांगू काय मी काय व्यापारी नाही राव, मी शेतकरी मी शेतकरी काय मी व्यापारी नाही.
<laughs> कडक कडक माल बनेल त्याने एकदम, काही विषयच नाही. ह्या क्वालिटीच्या पाठी पाहिजे पाळायला तर मजा आहे, नाही तर काही मजा नाही याच्यामध्ये. तर बघितले मित्रांनो तुम्ही पाठी बघितल्या कशा होत्या काय क्वालिटीच्या. पण बकरं थोडेसे आपल्याला
अहो, करतो बघा ना, प्रत्येक एक बी फेल नाही, सगळं काम पडेल.
हम्म हम्म हे पिल्लं आहे मित्रांनो, व्हाईट डोळे व्हाईटमध्ये नाही, पण मग पिल्लं बिटलचे, प्युअर बिटलचे, कारण त्यांच्याकडे ब्रीडर बी बघितला असेल तुम्ही. आणि जबरदस्त क्वालिटी बनवलेली त्यांनी. बाकी तुम्ही इकडं शेळ्या वगैरे बघू शकता, कडक शेळ्या आहेत एकदम, चार शेळ्या आहेत, जुळे आहेत, यांचे दात वगैरे झालेले आहेत, काशी वगैरे. मित्रांनो मला काठेवाडीपेक्षा काही एवढं म्हणजे बदल एवढा काही वाटला नाही या शेळीमध्ये, पण मग बोकडामध्ये लई जबर बदल आहे मित्रांनो. तो डायरेक्ट रेड आहे तो, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देतो मी. बघा शेळ्या बघायला.
कोणी व्हिडिओ कॉल मध्ये कोणी
हां मित्रांनो तुम्हाला आता बोकड नाही रेडा दाखवतो डायरेक्ट. बघा एकाच मिनिटात बोकड बाहेर काढवता येते, काय विषय नाही.
एक नाही दोनला फिडिंग कमी होते ना.
बोकड नाही रेडा आहे हा रेडा, ते खोलताय दाखवतो तुम्हाला. त्यांची मुलाखत घेतली असती मित्रांनो, पण त्यांना थोडं ऐकाय कमी असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. तर मुलाखत घ्यायच्या वेळेस जरा प्रॉब्लेम नको यायला. हे बघा मित्रांनो, आता काय साईज आहे का काय, अरे बाप जबरदस्त. हे किती इंच इंच शेट मारत वगैरे काय
नाकाला पंच असल्यानंतर थोडा असा श्वास घ्यायला थोडा
क्वालिटी क्वालिटी त्यांना ऐकायला थोडं कमी,
नाकाला पंच असल्यानंतर श्वास घ्यायला थोडा ऐकायला कमी आहे का?
ऐकायला कमी त्यांना.
नाकाला म्हणलं पंच असल्यावर.
पंचायत स्वस्त गेला वस्तू
बघा मित्रांनो काय काही विषयच नाही याच्यामध्ये.
याला येऊन आजवर वस्तू पंचवीस आहे.
<laughs> कडक कडक. तर ही बोकड बघायला आलो होतो, बघू शकतो. किती इंच असं नाही कम्प्लीट एकशे पंच्याऐंशी इंच बघू शकता तुम्ही. हा बोकड बघायला आलो होतो, जबरदस्त क्वालिटीचा बोकड आहे. बोकड नाही मित्रांनो, रेडा आहे तो, रेडा. ही क्वालिटी बघितली नाही मी, काय जबरदस्त माप वगैरे सगळं काही. धरा एक मिनिट, फोन धरा, हात काढा. हे बघा मित्रांनो, बोकड म्हणजे काही विषय नाही त्याच्यामध्ये. हो, किती माप वगैरे एकदम जबरदस्त आहे.
कांदार कान कांदार कान कांदार कांदार काय करीत नाही, कांदार काय करीत, कांदार नाही काय, कांदा कांदार काय नाही करीत
कान धरल्यावर त्यामुळे हे थोडा ॲग्रेसिव्ह होतोय.
कांदार.
हे बघू शकता, याला म्हणते बिटल क्वालिटी.
ए वैशी इकडे
काय विषय नाही.
काय सांगायचं ते ताल्या बोकडाला एक तास जातोय माझा.
खाली बस, खाली बस.
आला धर त्याच्यामध्ये बघ. बघा मित्रांनो,
इकडे.
हे बघू शकता मित्रांनो, हे बोकड बघाय आलो होतो. आणि ही आहे क्वालिटी, प्युअर बिटल साईजचा आहे. काय नाव आहे याचं?
जगवार.
जॅगवार नाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि किती किलोचं आहे
एकशे पाच.
वय?
वय सहा दात.
सहा दात बोकड आहे मित्रांनो आणि एकशे पाच किलो वजन आहे याचं, बघू शकता तुम्ही. आणि कांबळ तर काही विशेष नाही,
झालं.
झालर कांबाळ म्हणतात त्याला वेगवेगळ्या ठिकाणी. ते बघू शकता तुम्ही, कांबळ वगैरे काही विशेष नाही त्याला. बघू काय होतंय काय नाही ते. थोडा ॲग्रेसिव्ह होतोय तो.
ते दोन पाटी आणू.
हा ना, ही क्वालिटी भेटणार नाही मित्रांनो पाहायला. फोन घ्या तुम्ही, फोन हे बघू.
गरीब आहे गरीब, माझा लय बेकार आहे.
तुमच्याकडे पण आहे का? तुमच्याकडे पण मित्रांनो याच्या अंगावरल्या आड्या बघू शकता तुम्ही कशा आहे. केस वगैरे कापलेले आहेत, पण नाकावरल्या पंचमुळं त्याला बरेचसे प्रॉब्लेम होतात मित्रांनो.
ए वैशी कांदार की वैशी
हे बघू शकता, पाठी आणलं तर आता ते येड्यावानी येड्यागत करायला लागले.
मारते का? हे धर, हे पाठी धर.
लय
मारी मारी.
मारण म्हणताय ती, बघू आता काय होतं. हे बघा मित्रांनो, त्याची साईज बघा तुम्ही फक्त. आणि या पाठी आहेत, त्या पाठी सुद्धा लहान दिसायला लागल्या त्याच्या पुढं, बघू शकता.
पाठी बघितल्यावर कळत साईज.
हम्म,
व्यवस्थित धर ना खाली.
हे बघू शकता तुम्ही. दमा दम. आता बघा मित्रांनो त्याची क्वालिटी, त्या पाठी केवडले आहेत आणि तो बोकड नाही, बोकड नाही ती रेड आहे. हे बघू शकता बाजूला रेड आहे, त्याच्यापेक्षा बी मोठं दिसायला ती,
शेर शेर.
आणि जबरदस्त क्वालिटी आहे, बघू शकता. खूप खूप म्हणजे खूपच मोठा आहे, काय विषयच नाही त्याच्यामध्ये. या असली क्वालिटी बार बार बघायला भेटत नाही मित्रांनो, बघू शकता. नाही हे हे नाही द्यायचं मित्रांनो त्यांना, हे त्यांनी घर <laughs> बघा ते म्हणजे पाच लाख आले तरी विकायचं.
पाच लाख आले तरी विकाय झालं. आता त्यांनी माझं नाव महाराष्ट्रात केले
जॅगवार.
जगवा.
<laughs>
आणि आपलं आपल्याला तर प्रत्येकाला चांगलंच असतं.
हा हा, हे त्याच्याच पाठी का?
ह्या दोन्ही पण त्याच्यात फिमेल आहेत.
हा हा, त्यांचा फादर ना तो, फादर ना त्यांचा.
फादर
क्वालिटी एक नंबर आहे, काही विषय नाही मित्रांनो. त्याची पाठी आहेत
दहा दहा महिने अकरा महिने.
बरं, वेगवेगळ्या पाठीच्या, वेगवेगळ्या.
हम्म
गाभण आहेत का?
गाभण नाही.
अजून किती दिवस?
दोनदा चारदा सोस्तोर ह्यांना लावायचं पण नाही.
बघा मित्रांनो, त्यांच्या क्वालिटीवर काम करायचं त्यांना दिस. कास बघा मित्रांनो,
गाभण असल्यावर ह्याला कसा आहे बाळकास.
काय विषय नाही. आणि दहा अकरा महिन्याच्याच आहेत आत्ताशी, जेव्हा होतील खतरनाक तेव्हा दिसल त्या. आता हे काही विषयच नाही त्याच्यामध्ये. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, दाखवतो तुम्हाला काही रिॲक्शन वगैरे.
आत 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 एक व्हिडिओ घ्या.
मग
साहेब आत एक व्हिडिओ घ्या.
आलो एक मिनिट. कसं काय वाटलं तुम्हाला बोकड?
एकदम छान.
जबरदस्त ना तुम्हाला?
एक नंबर.
हे कसं आहे?
एवढं लांब आलो.
ह्यो त्याच्यापेक्षा थोडा हलका आहे, पण मग चांगलाच.
चांगलं आहे, त्यांचं म्हणणं आहे चांगलं आहे, काही अडचण. तर मध्ये एक व्हिडिओ घेऊ याचा, बघू काय
पाठी आत व्हिडिओ
बघू शकता. रेड आहे मित्रांनो, हे बघा बाजूला रेड आहे त्याच्या, ते सुद्धा लहान दिसायला लागलं त्याच्या पुढं. तुम्हाला कसं वाटलं बोकड?
एकच नंबर.
एक नंबर आहे. बघू शकता ही क्वालिटी आहे मित्रांनो. आणि यांना आता ह्या घरी सांभाळायच्यात, कारण त्यांना माहिती काय क्वालिटी असते त्याच्यामध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही त्यांच्या माई आणि बकऱ्या खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत मित्रांनो, त्यात काय विषय नाही. पण मला ही जरा बकरं जरा कमी क्वालिटीची वाटली.
कास घेतली नाही कास.
हां घेतली घेतली. हे बघू शकता, हे आताच बॅ बॅ करायला लागले. यांच्या बरोबरच्या पाठी नाहीत
पाठी विक्री झाली सगळ्या.
दिल्या. हे किती दिवसाचे आता?
पाठी विक्री झाली.
ते एक दीड महिन्याची पिल्लं आहेत म्हणताय ती, काय विषय नाही. हे कोणाचे?
ते अं, दोन मेल आहेत ते त्यातलेच एका फिमेलचे बाहू आहेत.
हे कोणाचे? हां हां. बाप कोण यांचा? फादर?
जॅगवार.
जॅगवारचे ते दोन्ही तिन्ही बी. आणि आई?
आहे आहे ना इकडं.
आई बी दाखवताय ती. हे बघू शकता
बाहेर बाहेर.
ती तिकडं त्यांची आई दाखवताय ती तिन्हीची बी. हम्म, हम्म, हम्म.
ह्याला पहिले त्याला एक फिमेल आहे त्या मोठ्यातली परी म्हणून,
बर
आणि त्याच्यावर दोन मेल आहेत.
बर
दोन सुद्धा वेली त्यात.
बर बर. त्यांचे डोळे व्हाईट नाही आले कारण हिचे डोळे रेड आहे.
पहिले त्याला दोन फिमेल झाले होते.
बर बर.
एक फिमेल संभाजीनगरला गेलेली आणि एक फिमेल मी घरी राखली.
हिची किती हाईट?
काय तुम्हाला सांगतो, छत्तीस इंच.
छत्तीस इंच.
पण आज तिची फिमेल दहा महिन्यात छत्तीस सदोतीस प्लस.
बापरे. हा बघितली मित्रांनो तिथं ती
म्हणजे असं काय नाही की आई लहान असल्यावर पिल्लू लहान राहत.
ती कसं आहे ते रेड्यानं लागवड केल्यावरती काय विशेष नाही त्याच्यामध्ये काही. बाकी बघू शकता मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.